तुमची bhavki, तुमच्या भावकीला तुमचं चांगलं झालेलं कधीच आवडत नाही. bhavki हा असा प्राणी आहे, हा असा खेकडा आहे की जो तुम्हाला वारंवार खाली ओढण्यासाठी प्रयत्न करतो. तुम्ही अगदी शेवटपर्यंत, म्हणजे तुमचं वय झालं, तुमची फार शेवटची वेळ आली तरीसुद्धा bhavki तुम्हाला पाठीमागच वाढणार. म्हणून अशी जी bhavki आहे, या भावकीला नेमकं वठणीवर कसं आणायचं? आणि काही तुमचे जाळणारे लोक असतात, हे जाळणारे लोक आहेत ना, हे तुमच्यावर कायम जळतात. तुम्ही प्रगती केली जाळणार, थोडंफार तुम्ही काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी त्यांच्यापेक्षा तुम्ही थोडंसं पुढे गेलात, हे तुमच्यावर कायम जळत राहणार. असे जी लोक आहेत ना, या अशा लोकांना वठणीवर कसं आणायचं, ह्यांचा बंदोबस्त कसा करायचा, या हरामखोरांना जागेवर कसं आणायचं, हेच आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही आजचा व्हिडिओ बघा. आपण भावकीचा बंदोबस्त करू. अत्यंत त्रास देणाऱ्या या भावकीचा बंदोबस्त आपण नक्की करू. नमस्कार मित्रांनो, मी sandip N K पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्येच काय, देशामध्ये bhavki नावाचा असा प्राणी आहे की जो माणसाला प्रगती करू देत नाही. तुम्ही बघा, तुमच्या आसपास बघा, तुमच्या आसपास बघितलं असेल, तुमच्या गावात बघा, कुठेही जा, परराज्यामध्ये याचं प्रमाण कमी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये भाऊबंदकी खूप जास्त आहे. तुम्ही अगदी जुन्या काळात जरी पाहिलं किंवा पाठीमागं वळून पाहिलं तर विष्णुबाळाच्या काळामध्ये बघा, विष्णुबाळा जे आहे सातारा जिल्हा पूर्ण हादरला होता. विष्णुबाळा आणि त्यांच्या भाऊ भाऊबंदकीमधलं जे महाभारत घडलं तुम्हाला माहीत असेल, तुम्ही ऐकले आहे त्या गोष्टी. विष्णुबाळांनी आपल्याच भावकीतल्या लोकांचे कशा प्रकारे खून केले आणि त्या खुणा त्यांना खून करण्याची का गरज पडली, अशा त्या विष्णुबाळाच्या गोष्टी तुम्ही ऐकलेल्या आहेत इतिहासामध्ये. त्याचा त्याच्यावर एक मध्ये चित्रपट बी आला होता. म्हणजे भाऊबंदकी आहे ना, ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला लागलेली कीड आहे. आणि इतके दिवस झालं, इतकी लोक शिकलेली आहेत, इतकी लोक, तरीसुद्धा आजही भाऊबंदकी कमी झालेली नाही. आपल्या शेजाऱ्याने गाडी घेतली, आपल्या भावकीतल्या एखाद्या माणसानं काहीतरी जमीन घेतली, तो शेजारचा लगेच जळतो. तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये काहीतरी प्रगती केली, तुमचा मुलगा एखाद्या पी एस आय झाला, कलेक्टर झाला, तर तुमची bhavki तुमच्यावर जळते, ती तुम्हाला जाळणार. किंवा मग तुम्ही ते मुद्दा म्हणून काहीतरी भांडण काढणार, मुद्दा म्हणून तुमची समजा गाडी त्या ठिकाणी आली तर गाडीला मुद्दा म्हणूनच माझ्या दारात का लावली, मग ही चाक मागच घे, अशा लहान लहान गोष्टीवरून भांडणं, मग मोकार रानाच्या वरून भांडणं करणं, हे माझ्या इकडं का घुसला, माझा बांध का कोरला, या बांधावरून तर अख्खा महाराष्ट्र वाया गेला, या बांधावरून तर लय भांडणं आहेत. मग भावकीमध्ये अशी जी भांडणं आहेत, ही भांडणं नेमकं का होते, याचा बंदोबस्त कसा करायचा? तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो. ही गोष्ट तुम्ही ध्यान देऊन ऐका, कारण या गोष्टीमध्येच हा ही जी अशी bhavki आहे जी तुम्हाला त्रास देते, या भावकीचा बंदोबस्त कसा करायचा या गोष्टीमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर ही गोष्ट अशी आहे मित्रांनो की लहानपणी काय व्हायचं की लहानपणी आम्ही लहान लहान चार पाच मुलं, साधारणतः आम्ही पाचवी सहावीला असतो आणि काय व्हायचं की आम्ही ज्या ठिकाणी राहतो गावाकडं, आता आमच्या गल्लीमध्ये आमच्या समोरच एक पत्र्याचं घर होतं आणि त्या पत्र्याच्या घरामध्ये एक आजोबा असायचे राहायला आणि त्यांची मुलं जी होती शहर ठिकाणी गेलेली होती. ते आजोबा आणि त्यांची पत्नी म्हणजे त्यांची आजी, ते आजोबा आजी राहायची घरी दोघंच, मुलं सगळे शहर ठिकाणी. तर दुपारच्या वेळेस काय व्हायचं, आम्ही शाळा सुटली आणि शाळा सुटून आम्ही आलोत की काय करायचो दुपारच्या वेळेस, आम्ही जी पोरं आहेत लहान लहान मुलं, आम्ही काय करणार की दगडं गोळा करणार आणि त्यांच्या घरावर टाकणार. घर होतं पत्र्याचं आणि दुपारी बिचारे म्हातारे ते दोघं बी झोपलेले, आम्ही त्या घरावरती असे पत्र्यावरती दगड टाकायचो, थाड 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 आवाज यायचा. तसं ते म्हातारं उठायचं, च्या मायला कोण आहे, काठी घ्यायचं, वैतागायचं, बाहेर यायचं आणि आमच्या पाठीमागं पळायचं. ती एकदम चिडायचं म्हातारं, आम्ही आपलं पळायचो, पळून निघून जायचो. दुसऱ्या दिवशी परत हेच खेळ. दुसऱ्या दिवशी पुन्हा शाळा सुटून आम्ही घरी आलोत की लगेच आम्ही म्हाताऱ्याच्या घराकडे जायचो, त्या घरावर दगडं टाकायचो, म्हातारं उठायचं, आम्ही पुढं म्हातारं मागं. ही आमचा रोजचाच कार्यक्रम. म्हातारं लय चिडायचं, तू म्हातारं जितकं जास्त चिडायचं तितकं जास्त आम्हाला मजा यायची. लहान वय कळत नव्हतं त्यावेळेस काही. आणि मग ती जेवढी बी आम्ही मुलं होतो लहान मुलं, फार मजा यायची, लय मजा यायची. आणि तुमच्याही जीवनात बघा तुम्ही असा प्रसंग असेल की तुम्ही लहानपणी एखाद्याला काहीतरी करताय आणि ती माणूस समोर चिडतंय, चिडलं ना लहान मुलांना लय मजा वाटते. तर ती म्हातारं म्हातारी चिडायचे, म्हातारं ती काठी आपटीत आपटीत बाहेर यायचं, कोण आहे र कुठे आहे र, म्हाताऱ्याला दिसत नव्हतं पण तरीसुद्धा मोकार धमकी दिल्यासारखं कोण आहे कुठे आहे काय करतंय असं म्हातारं बडबड करायचं. आणि आम्ही सगळी मुलं चौकून त्या म्हाताऱ्याची मजा घ्यायचो. आणि हा कार्यक्रम रोजचा चाललेला. एक दिवस काय झालं की आम्ही गेलो आणि त्या ठिकाणी म्हातारं आणि म्हातारी दोघं बी आजारी पडले होते. एका दुपारी आम्ही गेलोत लहान मुलं असंच नेहमीप्रमाणे दरवाजावर पुन्हा आपल्या त्या पत्र्यावरती पत्र्यावर पुन्हा दगडं टाकले, दगडं जमा केले, दगडं टाकले, थाड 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 आवाज आला, पण म्हातारं काय बाहेर आलं नाही, कारण ते आजारी पडले होते दोघं बी, ते निवांत झोपलेले. म्हाताऱ्याला मस्त वाटत असं जावा ह्या पोरांना खवळावा यांना ओरडावा, परंतु म्हातारं काय आलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही पुन्हा गेलो, पुन्हा दगडं टाकले पत्र्यावरती, पुन्हा ही म्हातारं आलं नाही. तिसऱ्या दिवशी पुन्हा गेलो, म्हातारं आलं नाही. आणि त्यानंतर मात्र मग आम्ही पत्र्यावर दगडं टाकणं बंद केलं. ह्याच्यावरून एक गोष्ट लक्षात आली की हा जो समाज आहे ना, या समाजातले जे लोक आहेत ना, हे तुम्हाला चिडवणार, हे तुम्हाला पेटवणार, त्यासाठी ते नको नको त्या गोष्टी करणार, तुम्ही चिडावं म्हणून. आणि तुम्ही जितकं जास्त चिडणार तितकं त्यांना जास्त मजा वाटणार. तुम्ही चिडले त्यांना अजून मजा वाटणार, तुम्ही अजून चिडले त्यांना अजून मजा वाटणार. आणि मित्रांनो या ठिकाणी काय करायचं माहिती आहे का, भावकीकडे लक्षच द्यायचं नाही. जसं गोष्टीमध्ये तुम्ही पाहिलं की ती लहान मुलांनी नंतर दगड मारायचे त्या आजोबांच्या घरावरती, पण आजोबांनी रिस्पॉन्स दिला नाही आणि आजोबांनी जसा रिस्पॉन्स दिला नाही त्या मुलांनीही दगड मारणं बंद केलं, कारण आजोबा चिडत नव्हते. तुम्ही सुद्धा चिडायचं नाही. अशी जी बांडगुळ bhavki आहे ना की जी तुम्हाला त्रास करते, अशी जी लोक आहेत ना तुमच्यावर जळणारे लोक आहेत जे तुम्हाला त्रास करतात, अशा लोकांना रिस्पॉन्सच द्यायचा नाही, थोडाही रिस्पॉन्स द्यायचा नाही. हळूहळू एक दिवस बघा तुमचा त्रास पूर्ण कमी होईल.
तुमच्यावर जळणारे लोक आणि तुमची bhavki आहे ना, ह्यांना वठणीवर कसं आणायचं माहिती का? ह्यांना वठणीवर असंच आणायचं की ह्यांनी तुम्हाला किती तुम्हाला तुम्ही भडकावं, तुम्ही चिडावं म्हणून त्यांनी ॲक्टिव्हिटी केल्या, क्रिया केल्या, तरी त्यांना तुम्ही रिस्पॉन्सच देऊ नका. बघा, तुम्हाला सुद्धा स्वतःला सुरुवातीला काही दिवस वाटत की समोरचा काहीतरी तुम्हाला म्हणला किंवा त्याने काहीतरी केलं, मुद्दा म्हणून काहीतरी केलं, तुम्हाला असा राग येईन की आता काय करू, त्याला शिवाय देऊ का, त्याला हाणू का, मारू का, असं जरी वाटलं तरी मनाला कंट्रोल करा, शांत राहा. समोरच्याला जळायचं आहे ना, जळू द्या. त्याला असं वाटतंय की तुम्ही चिडावं, कारण तुम्ही चिडल्यानंतर त्याला मजा वाटणार आहे. तुम्ही तसं करायचंच नाही, तुम्ही रिस्पॉन्स द्यायचा नाही, त्याला प्रतिक्रिया द्यायची नाही. आणि हळूहळू बघा, एक दिवस असा येईल, एक दिवस म्हणजे फक्त एका महिन्यात तुम्हाला फरक जाणवल. तुम्हाला असा असा फरक जाणवल की तुमचं घर एकदम शांत, तुमच्या डोक्याला त्रास नाही, वैताग नाही, काही नाही, रिलॅक्स. तुमच्यावर जळणारे लोक आणि भावकीचा बंदोबस्त आपोआप होतो. कशाला भांडणं आणि कशाला या गोष्टीमध्ये पडतात? अहो, भांडणं, केसी, हाणामारी हे बांधामुळं लोक वर्षानुवर्ष घराला घर बोलत नाही, भावकीतले लोक एकामेकांना बोलत नाहीत. काय मिळणार आहे तुम्हाला मेल्यानंतर? मेल्यानंतर तुमचं काय राहणार आहे? कोण आहे तुमचं? नश्वर जीवन आहे, थोड्या काळावर काळापुरतं जीवन आहे, हे जीवन संपणार आहे. कशाला भांडणामध्ये, हाणामारीमध्ये, मारामारी घालवायचे, मारामारीमध्ये घालवायचे? तर लोकांनो, तुम्हाला विनंती की तुम्ही खरंच अशा भानगडीत पडू नका. आणि ही जी bhavki आहे आणि तुमच्यावर जळणारे जे लोक आहेत, हे फक्त तुम्ही काहीतरी करावं, मग त्यांनी तुमच्यावर केस करावी आणि तुम्हाला त्याच्यामध्ये गुरफटून टाकावं, तुम्हाला अडकून टाकावं, म्हणून हे लोक असं करत असतात. त्यांना तुम्ही रिस्पॉन्स देऊ नका ना, अलग लक्षात. आणि केस भानगडी ह्याच्यामध्ये पडूच नका. भाऊबंदकी सोडून द्या मित्रांनो, काही नाही याच्यामध्ये. आयुष्य हे थोडं आहे, आनंदाने जगा, मजेत जगा. भेटूया मित्रांनो अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.